नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आताची मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर दिसत आहे ती म्हणजे की पीक कर्ज काढले आहे, व्याज भरू नका, महत्त्वपूर्ण निर्णय. म्हणजे या ठिकाणी बघा, आता ही संपूर्ण माहिती आपल्याला लक्ष देऊन ऐकायची आहे. ती म्हणजे अशी की पण चालू व्हिडिओच्या खाली आपल्याला एक Indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मिळत राहील, तुमच्या मोबाईलमध्ये पोहोचत राहतील. शेतकरी बंधूंसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी बंधूंनो, आपण जर यापूर्वी पीक कर्ज घेतलं असेल तर आपल्याला आता व्याज भरण्याची आवश्यकता नाही. तर हा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तरीही योजना काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. आपण जर पीक कर्ज किंवा मध्यम मुदत कर्ज घेतलं असेल तर ते आपण एकतीस मार्चपूर्वी भरावे. तसेच आपण जर फक्त पीक कर्ज घेतलेला असेल आणि हे पीक कर्ज जर आपल्याला व्याज लागलं असेल तर ते व्याज आता आपल्याला भरायची आवश्यकता नाही. शेतकरी बंधूंनो, आपण आपलं कर्ज काढल्यानंतर हे कर्ज नियमित भरण्यासाठी आपण एकतीस मार्चपूर्वी भरत असतो व शासनाकडून आपण जर नियमित कर्ज भरलं तर वेगवेगळ्या योजना आपल्यासाठी लागू होत असतात. तर शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी आपण एकतीस मार्च रोजी आपले पीक कर्ज भरत होतो व व्याजाची रक्कम देखील आपण यापूर्वी भरत होतो. शेतकरी मित्रांनो मित्रांनो पुन्हा महिनाभराच्या कालावधीमध्ये व्याजाची रक्कम ही पुन्हा आपल्याला मिळत होती. काही वेळेला ही रक्कम मिळण्यासाठी दोन महिने, तीन महिने किंवा सहा महिन्याचा कालावधी लागत होता. परंतु सद्यस्थितीला आपण जर कर्ज काढलं तर आपल्याला कर्जाची जी रक्कम आहे ती फक्त भरायची आहे. व्याजाची जी रक्कम आहे ती सद्यस्थितीला भरायची आवश्यकता नाही, कारण की पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून पुणे जिल्ह्यामध्ये तशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपण जर तीन लाख रुपये कर्ज काढलं असेल आणि त्याला जर व्याज आले असेल तर आपल्याला आता फक्त मुद्दल भरायचे आहे, व्याजाची रक्कम भरण्याची आवश्यकता नाही.
मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती समजली असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बगर परत बघायचा असेल तर टेलिग्राम चॅनलवर आपलं Indian famous farmer या नावाने चॅनल आहे, त्यावर मी प्रत्येक व्हिडिओ टाकत असतो आणि तो व्हिडिओ तुम्हाला मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.